नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार. आता 14 जानेवारी ते पुढील 15 दिवस आपल्याकडे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. आपण सर्वांनी आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगायचा आहे. गोड अशी आपली मराठी भाषा आपण बोलायची आहे. आपण मराठी भाषेच्या वेगवेगळ्या कथांचं, पुस्तकांचं वाचन करायचं आहे. आपल्या प्रतिभेला चालना देऊन आपण छान छान, ज्यांना कविता करायची आवड आहे त्यांनी कविता करायचे, ज्यांना हस्ताक्षराची आवड आहे, सुंदर हस्ताक्षर, त्यांनी हस्ताक्षर स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. ज्यांना मराठी बोलायला आवडतं त्यांनी छान मराठीमध्ये भाषण करायचं आहे. ज्यांना कथा सांगायला आवडते त्यांनी कथा सांगायची आहे. ज्यांना कविता म्हणायला आवडतात इतर कवींच्या, त्यांनी कविता म्हणायच्या आहे. म्हणी, अंताक्षरी, म्हणजे आपल्याला मराठीमध्ये जे जे काही उपक्रम करता येतील, छान चित्र काढायची आहे. येत आहे लक्षात? हा, तर आज कवयित्री संजीवनी मराठे यांची माय मराठी ही कविता आपण सर्वांनी ताला सुरात म्हणायची आहे. माय मराठी,
माय मराठी,
तुझिया पायी,
तुझिया पायी,
तन मन धन मी वाहियले,
तन मन धन मी वाहियले.
माय मराठी,
माय मराठी,
तुझिया पायी,
तुझिया पायी,
तन मन धन मी वाहियले,
तन मन धन मी वाहियले.
तुझिया नामी,
तुझिया नामी,
तुझिया धामी,
तुझिया धामी,
अखंड रंगुनी राहियले,
अखंड रंगुनी राहियले.
कष्टामधली,
कष्टामधली, कष्टामधली,
तुझीच गोडी,
तुझीच गोडी,
चाखायाची,
चाखायाची,
मज आई,
मज आई,
मला आवडे,
मला आवडे,
तुझा विसावा,
तुझा विसावा,
तुझीच निर्भर,
तुझीच निर्भर,
अंगाई, तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा, जनलोक तुझा, हवा हवासा, मला वाटतो, राग तुझा, संतोष तुझा, माय मराठी, तुझिया अंकी लोळण घेते, बागडते, तसेच अलगद, तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे, तुझे बोलणे, दाखव मजला.